चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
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 चाळ मला नीट म्हणे चाळ मला नीट.
चाळ मला नीट म्हणे चाळ मला नीट.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
कोपऱ्यातली काठी.
कोपऱ्यातली काठी.
कोपऱ्यातली काठी.
कोपऱ्यातली काठी.
कोपऱ्यातली काठी म्हणे लागेन ह पाठी.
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 लागेन ह पाठी तुझ्या लागेन ह पाठी.
लागेन ह पाठी तुझ्या लागेन ह पाठी.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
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 पावसातला वारा.
पावसातला वारा.
पावसातला वारा.
पावसातला वारा.
पावसातला वारा म्हणे गारावेच गारा.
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 गारावेच गारा म्हणे गारावेच गारा.
गारावेच गारा म्हणे गारावेच गारा.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
चाळ मला नीट म्हणे चाळ मला नीट.
चाळ मला नीट म्हणे चाळ मला नीट.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
कढईतली पुरी.
कढईतली पुरी.
कढईतली पुरी.
कढईतली पुरी.
कढईतली पुरी म्हणे किती मी गोरी.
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 किती मी गोरी म्हणे किती मी गोरी.
किती मी गोरी म्हणे किती मी गोरी.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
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 चाळ मला नीट म्हणे चाळ मला नीट.
चाळ मला नीट म्हणे.
चाळ मला नीट.
चाळ म्हणे नीट मला, चाळ मला नीट.
चाळ मला नीट म्हणे चाळ मला नीट.
चाळणीतलं पीठ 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 म्हणे चाळ मला नीट.